आणि राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा एक निर्णय सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला मंजूर मिळाली आहे मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत जवळपास एक्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये शेत जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत

तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे तो मी मागणार आहे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाहीये खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात त्यामुळे या संदर्भात आता अजित खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसा दुसऱ्या बाजूला निवडणूक आहे जातं की क्रॉस वोटिंग होईल आणि एनडीएतले आमच्या युपीएच्या त्यांनी निश्चित स्वप्न पाहत राहावं मी एवढंच म्हणेन आगे आगे देखील होत आहे क्या आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो दे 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 दोन हजार केंद्र सरकार देते असं तीन हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो दे नुकताच प्रधानमंत्री मोदयांनी विसावा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या वेग जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीने गेलेला आहे काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही एनडीआरएफचे आर एफचे पैसे होते ते मिळाले पण दहा हजार मिळाले नाहीत आम्हाला दहा हजार मिळाले पण तीन हेक्टरचे मिळाले नाहीत ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय जर ते तीन हेक्टरवाले असतील तर त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू दहा टक्के तरी देखील लागतील कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे तेही सॉल्व्ह करण्याचा सा प्रयत्न चाललेला आहे आता याच्यामध्ये निधीची कुठली कमतरता उरलेली नाही फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं एक सुदैवाने अॅग्रिस टॅक्सचा डेटा असल्यामुळे अॅग्रिस टॅक्सचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाहीये अन्यथा ई सीलाच एक महिना लागला असता फक्त एखाद्या केसमध्ये जिथे अॅग्रिस टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय त्यांनाही आपण पहिले मदत देऊ त्याच्यानंतर मग ई केवायसी सी करू असाही निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले जलयुक्त शिवारसारखी योजना आणली त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ पूर्ण संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवजारं असतील त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल शेततळी असतील त्या ठिकाणी ड्रीप इरिगेशन असेल सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं की त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा अशा प्रकारची योजना जवळजवळ सहा चार हजार कोटी रुपये आपण खर्च केले आता पुन्हा नव्याने सहा हजार कोटी रुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे सुरू झालेलं आहे दुसरं आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने स्मार्ट सारखी योजना तयार केली की ज्या योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत गट आहेत या गटांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी रोजगारक्षम ज्याला आपण कृषीवर प्रक्रिया करणारे उद्योग म्हणतो ते उद्योग असतील किंवा कृषीमध्ये नवीन प्रकारचे कॅशक्रॉप त्यांना तयार करता येतील त्या ठिकाणी ग्रेडिंग वगैरे असेल अशा सगळ्या गोष्टी करता येतील अशी एक समग्र योजना हो आपण सुरू केली आज मला पाहताना आनंद वाटला की ज्या शेतकऱ्यांचं आपण या ठिकाणी सत्कार स्वागत केलं यातले बहुतांश शेतकरी हे स्मार्ट योजनेतना। त्या स्मार्ट योजनेतनं त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत आणि मला आनंद वाटला की एक पी ओ तर आपला शंभर कोटीवर पोचतो आहे अर्थात त्यांनी जाता जाता मला सांगितलं सूरजजी जर तुम्ही लक्ष द्या त्यांचा साठ लाखाचा एक हप्ता बाकी आहे तो लगेच देऊन टाका नाहीतर आम्ही चांगलं काम केलं ना आमचा हप्ता अडकला असं नको तर मला असं वाटतं की हे जे काही आपण वेगवेगळे त्या काळामध्ये इंटरव्हेन्शन्स केले आज त्याचं एक मोठं फळ आपल्याला प्राप्त होत आहे आता जी नवीन योजना आपण आता मध्ये घेतली अॅग्रिस्टॅकची ही सगळ्यात महत्वाची योजना आहे कारण मध्ये आपण संपूर्ण शेतीचं म्हणजे फार्मिंग ज्याला आपण म्हणतो या संपूर्ण सायकलचं डिजिटायझेशन करतो एग्रिस्टॅक ही अशी योजना आहे की ज्या योजनेनंतर प्रत्येक शेतकऱ्याला इंडिव्हिज्युअली काय लाभ आवश्यक आहे तो काय लाभ आपण दिलेला आहे त्याच्या शेतीत काय तो उगवतोय त्याच्यामध्ये काय